मुर्दाबाद, मुर्दाबाद. विजय वडेट्टीवार यांचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
शांत श्री गुरुदेव.
घोषणा द्या, घोषणा.
धर्म की अधर्म का सभी प्राणियों में गो हत्या विश्व का सत्य की सभी हिंदुओं में सभी हिंदुओं में सभी हिंदुओं में हिंदू धर्म, हिंदू धर्म, हिंदू धर्म.
श्री गुरुदेव, बघा आपल्याला
जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम.
सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे शिवसेना, अरे शिवसेना, जय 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 शिवसेना, अरे शिवसेना, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे शिवसेना, अरे शिवसेना, जय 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 जय.
महाराज की जय. सर्वांनी आता शांततेत आपल्या जिल्ह्याच्या अध्यक्ष आपल्याला या संदर्भात सविस्तर असं मार्गदर्शन किंवा
मी सौ सविता परांडे, सोलापूर जिल्हा महिला अध्यक्ष, स्वस्वरूप संप्रदाय. आम्ही आज सर्वजण इथं सोलापूरचे जे गुरुमाऊलींचे भक्त आहेत, साधक अनुयायी आहेत, यांनी आज विजय वडेट्टीवार ज्यांनी आमच्या जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यविषयी जे म्हणजे अगदी लाज वाटेल असं शब्दाचे ज्यांनी प्रयोग केला आहे, अगदी ते हिंदू धर्माचे धर्मगुरू आहेत आणि त्यांच्यासाठी एकेरी शब्दप्रयोग हा लाजीरवाणी प्रकार आहे आणि त्याच्यासाठी त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही आज सर्व बांधव इथं जमलेले आहेत. हे त्यांनी अतिशय चुकीचं केलं आहे. त्यांनी शब्दप्रयोग केला आहे की नरेंद्र महाराजाला स्वप्न पडलं होतं काय? होय साहेब, स्वप्नच पडलं होतं नरेंद्र महाराजाला, पण नरेंद्र महाराजाला नाही, परमपूज्य परमात्मा स्वरूप परमवंदनीय जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य स्वप्न पडलं होतं. कशाचं स्वप्न पडलं होतं? ज्यावेळेस अख्खी दुनिया सगळे सुनामी झाला होता आणि सगळेजण आपल्या घरात शांत बसले होते, त्यावेळेस त्यांना स्वप्न पडलं की माझी काही लेकरं तिथं उपाशी मरायला लागले, त्यांच्या घरात चिखलाचं घाणीचं साम्राज्य झालंय आणि त्यांना स्वप्न पडलं आणि त्यांनी आमच्यासारख्या लोकांना सांगितलं, बाळांनो जा आणि जरा आपल्या लेकरांचीच मदत करा. तिथंही आम्ही सगळेजण अनुयायी त्यांचे अशाच स्वरूपात गेलो आणि मदत केली. होय, स्वप्न पडलं साहेब, त्या वडेट्टीवार साहेब, अजूनही आम्ही तुम्हाला साहेब शब्द प्रयोग करतोय, कारण ती आमची सहिष्णुता आहे, आमच्या माऊलींची ती शिकवण आहे. स्वप्न पडलं ज्यावेळेस रस्त्यावर लाखो लोक आज ॲक्सिडेंटमध्ये मरत होते, कुणीही त्यांची मदत करत नव्हते, त्याच वेळेस माझ्या जगद्गुरु श्रींना स्वप्न पडलं आणि त्यांनी सांगितलं की इथं आपण ॲम्ब्युलन्स सेवा चालू करायला पाहिजे. 2010मध्ये ॲम्ब्युलन्स सेवा चालू केली आणि बघता बघता ह्या ॲम्ब्युलन्स वृक्ष असं काय वटवृक्ष की 52 ॲम्ब्युलन्स आज प्रत्येक हायवेवर आमच्या बिना ह्याच्यात आज काम करतात. आमची भूमिका काही नाही. ज्यांना हे स्वप्न पडलं समाजाच्या कार्याचं, जगातल्या तळागाळातल्या समाजाचं आपलं समाजात जे सुधारणा करतात आहे, ज्याचं कल्याण करतात आहे, पर्यायाने समाजाचं, राष्ट्राचं आणि देशसेवेचं ज्यांनी व्रत घेतले, त्यांना जर तुम्ही असे एकेरी शब्दात बोलत असाल, अर्थातच आमच्या सगळ्या हिंदूंच्या भावना दुखवल्या गेल्यात. आणि त्यामुळे आमची एकच इच्छा आहे की त्यांनी आमची सगळ्यांची जाहीर माफी मागावी, कारण ते जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य आहेत. अर्थात जगद्गुरू म्हणजे जगाचे गुरु आहेत आणि ही काय कुणी अशी दिलेली उपाधी नाही आहे, तर अखिल भारतीय षडदर्शन आखाड्याने, विश्व हिंदू परिषदेने त्यांना दिलेला हा मान आहे, हा सन्मान आहे. आणि त्याच्याविषयी जर तुम्ही एकेरी बोलत असाल तर त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. नव्हे नव्हे जनता ती तुमच्याकडनं घेतल्याशिवाय राहणार नाही. श्री गुरु.
जगद्गुरु.